नमस्कार मित्रांनो, वाय एम यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण आज बघणार आहोत की शेतकऱ्यांना या ठिकाणी आता पेरण्या जवळ आलेल्या आहेत, शेतकऱ्यांच्या पेरण्या सुरुवात झालेली आहे, तरी पण बी बियाणे खतेची दुकानावर या ठिकाणी शेतकऱ्यांची घाईगोंधळ झालेली आहे किंवा बी बियाणे खरेदीसाठी शेतकरी या ठिकाणी धावपळ करीत आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी अशी काळजी घ्यायची शेतकऱ्यांनी की कुठल्याही प्रकारे जर भाववाढीने जर एखादा दुकानदार पैसे घेत असेल तर या ठिकाणी तुम्हाला तक्रार करता येणार आहे आणि तो तक्रार कोणत्या नंबरवर करायचा आहे तो WhatsApp क्रमांक या ठिकाणी आजच्या व्हिडिओ सांगणार आहे. मित्रांनो, काल मंत्रालयात कृषी विभागाच्या सचिवासह सर्व प्रमुख अधिकाऱ्यांची बैठक आयोजित करून खरीप हंगामाच्या नियोजनाचा आढावा घेतला. यावर्षी खरीपाच्या क्षेत्रात एक लाख दहा हजार हेक्टरनी वाढ झाली असून बियाण्याच्या खताचा पुरवठ्याबाबत सुद्धा सूक्ष्म नियोजन केले जात आहे. सध्याची एकूण बियाण्याची मागणी ही अठरा लाख क्विंटल इतकी असून वाढलेल्या क्षेत्राचा विचार करून राज्य शासनाने सर्वपैकी मिळून चोवीस लाख क्विंटल बियाणे मंजूर केले आहेत. त्यापैकी तेरा लाख क्विंटल वितरित केले असून आणखी सहा लाख क्विंटल वितरणाच्या स्थितीत आहे. तर उर्वरित बियाण्याचे देखील वेळीच वितरण केले जाईल असे नियोजन केले जात आहे. राज्यात कुठेही बी बियाण्याची कृत्रिम टंचाई निर्माण केली जायची जाण्याची शक्यता आहे. त्यामुळं कृषी सेवकापासून ते कृषी अधिकाऱ्यापर्यंत डोळ्यात तेल घालून कृत्रिम टंचाई निर्माण केली जाणार नाही याची दक्षता घेण्याचे निर्देश दिले आहेत. तर सर्व प्रकारचे बियाण्याचे शेतकऱ्यांना योग्य भावात मिळावेत तसेच खताचा मुबलक सा साठा त्यांचे योग्य वितरण यासाठी टास्क फोर्स निर्माण करण्यात येईल. बी बियाण्याची चढ्या भावाने विक्री, कृत्रिम टंचाई इत्यादी बाब शेतकऱ्याचे थेट तक्रार करता यावी या विभागाला या याकरता आणि या विभागाला व्यक्तिशी ती तक्रार सोडता यावी यासाठी मागील वर्षीप्रमाणे शासनाचा WhatsApp क्रमांक चोवीस तास सक्रिय करून शेतकऱ्यांना कळविण्यात येईल. दुसरीकडे कृषी निविष्ठा दुकानामधून चढ्या भावाने केली जाणारी विक्री, कृत्रिम टंचाई, बोगस बियाणे विक्री याबाबत विभागाने धडक कारवाई कराव्यात. शेतकऱ्यांनी तक्रार करूनही एखाद्या ठिकाणी विभागाने कारवाई न केल्यास निर्देश आल्यास संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई केली जाईल असे स्पष्ट शब्दात सांगितले आहे. तर या बैठकीस कृषी विभागाचे सचिव श्रीमती कुंदन, आयुक्त रावसाहेब बागडे, गुण नियंत्रण विभागाचे संचालक विकास श्री पाटील, बी बियाणे महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक गोंदावले, महाबीजाचे श्री कलंत्री, कृषी विद्यापीठाचे बियाणे विभाग प्रमुख, महाराष्ट्र कृषी उद्योग विकास महामंडळाचे पदाधिकारी प्रत्यक्ष व दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित होते. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघित बघितलं की बी बियाण्याचं जी कृत्रिम टंचाई होईल ती कृत्रिम टंचाई या ठिकाणी टाळण्यासाठी आणि काही समजा भावामध्ये जास्त भाव दिल्याने त्यांच्यावर अधिकाऱ्यावर कारवाई केली जाईल. आणि जर समजा काही शेतकऱ्यांना तक्रार असेल आणि काही तक्रार करायची असेल दुकानदाराची किंवा कृषी विभागाशी, तर या ठिकाणी तुम्हाला शेतकऱ्यांना चोवीस तास सक्रिय असणारा, चोवीस तास लागणारा एक WhatsApp क्रमांक दिला जाणार आहे. त्याच्यावर तुम्ही या ठिकाणी तुमची कंप्लेंट, तुमची तक्रार या ठिकाणी करू शकतात. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला ही माहिती कशी वाटली, माहिती जर तुम्हाला ही थोडी पण आवडली असेल तर या ठिकाणी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण का अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला इथून पुढं पण मिळत राहतील. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. आणि तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील, तुमच्या मनामध्ये काही शंका असतील शेतकऱ्यांना, तर या ठिकाणी आम्हाला कमेंट करायला विसरू नका. भेटूयात नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.